पण मामांच्या खोलीमध्ये आम्ही बरीच तालीम केली आहे ती या संदीप पांच्यामुळे. मी, अरविंद लाड, हे तिघेजण, रमेश मेस्त्री, म्हणजे किती वेळ तिथे घातला ते आम्हालाच अजून माहिती नाही, पण तो खूप मोलाचा होता.
फोटो फोटो
आणि मामांसाठी म्हणून अभंग म्हणत नाही तो. धावोनी आलो पहावया मुख, हे एवढी अभंग रचना त्यांच्याने करून ठेवली आहे, ते त्यांचं तुम्ही सोनं करा एवढंच मी सांगेन. ह्या बुवांना मी एक काही मॅसेज केलेले, त्याच्यानंतर ह्याने मला परत मॅसेज केला नाही, कारण त्यांच्यानी एवढं करून ठेवलं ना की तुम्ही लोकांनी जे जर त्याचं अजून सोनं कराल त्याच्यापेक्षा आणखी त्यांच्यासाठी करणं खूप मोलाचं आहे ते. माका हे इतक्या बोलाक जमणार नाही, यांच्याकडे कधी येऊच लागतं क्लासला. सांगड बांधा, सांगड बांधा, आ, आ, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड धारे भक्तीची. सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची, नामाची, रघुनाथ नामाची. सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची, नामाची, रघुनाथ. संसार सागर सागर, संसार सागर सागर, संसार सागर सागर, संसार सागर. संसार सागर सागर भरला जातो पूर, भरला जातो पूर. सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, नामाची. लाटा उसळती विषयाच्या उसळती विषयाच्या लाटा उसळती विषयाच्या लाटा उसळती. बहुत प्रपंचाच्या, बहुत प्रपंचाच्या, बहुत सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची. संस्कृती भोवरा भोवरा, संस्कृती भोवरा भोवरा, भोवरा, संस्कृती भोवरा भोवरा, संस्कृती भोवरा भोवरा, फिरत असे गरुगरा, फिरत असे गरुगरा, फिरत असे गरुगरा. सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची, नामाची. माणकोजी बोधला बोधला, माणकोजी बोधला बोधला, माणकोजी बोधला बोधला, माणकोजी बोधला बोधला. आ आ आ आ माणकोजी बोधला बोधला, आ आ आ आ आ माणकोजी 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 बोधला.
आवाज आहे मॉनिटरला आवाज. माणकोजी बोधला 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 बोधला. सारे गरे सारे ग पद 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 रे ग रे प ग रे ग रे सा ध पद रे सा सारी सा ध सा ध प ध प ग प ध प ग प ग रे ग रे सा. मान कोदी बोधला, मान कोदी बोधला, मान कोदी.
आ. आ.